नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवर सूरजने नाव कोरलं. यंदाची ही मानाची ट्रॉफी बारामतीत गेली. सूरज चव्हाण हे नाव बिग बॉसच्या आधी टिकटॉकमुळे चर्चेत आलं होतं. टिकटॉकवर विविध गमतीशीर रील व्हिडिओ शेअर करत त्याने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. सोशल मीडियावर सूरजचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडियावर त्याच्या रील व्हिडिओला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळते. बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर सूरजच्या या रील्स व्हिडिओची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. यानंतर आता सूरज पुन्हा एकदा रील व्हिडिओ करायला सक्रिय झाला आहे. बारामतीच्या छोट्याशा गावातून आलेल्या सूरजने आपल्या साध्याभोळ्या स्वभावाने महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना आपलंसं केलं. टिकटॉकवरील व्हिडिओमुळे सूरज सोशल मीडियावर प्रसिद्धीस आला. आपल्या झापूक झुपूक अंदाजाने त्याने सर्वांना वेड लावलं. सूरज गरिबीतून आलेला असल्याने आणि अगदी निर्मळ मनाचा असल्याने महाराष्ट्रातील जनतेने त्याला पाठिंबा दिला. शो संपल्यानंतर सूरजमध्ये अनेक बदल झालेले पाहायला मिळाले. यावरून त्याच्या चाहत्यांनी त्याला टोकलंही आहे. सूरज चव्हाण नुकताच रितेश देशमुखच्या लोकप्रिय गाण्यावर थिरकला. या गाण्यात त्याचा जबरदस्त अंदाज पाहायला मिळाला. वेड चित्रपटातील मला वेड लागलं या गाण्यावर तो डान्स करताना दिसला. हा व्हिडिओ पाहून सूरजमधील बदलावर आता चाहत्यांनी भाष्य केलं. सूरज आधी जसे व्हिडिओ करायचा ते लोकांना पाहायचं आहे असं अनेकांनी म्हटलं. सूरज आता शिकून वागतोय असं अनेकांचं म्हणणं आहे. प्रेक्षक सूरजच्या आधीच्या बेधडक गमतीशीर व्हिडिओला मिस करत आहे. नेटकऱ्यांनी कमेंट करत, अरे सूरज भाई, तू अगोदर जे व्हिडिओ काढत होता त्यामुळेच तू अख्ख्या महाराष्ट्राच्या मनात आहेस. तसेच व्हिडिओ काढ. हे असं कोणाचं ऐकून तुझी स्टाईल चेंज करू नको. सूरजच्या पहिल्यासारखे व्हिडिओ करत जा भाऊ. सूरज, तू तुझा पॅटर्न विसरत चालला आहेस. आम्हाला पहिला सूरज पाहिजे, त्याचे आधीसारखे व्हिडिओ पाहिजे, असं म्हटलं आहे.